Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा संध्याकाळी जेवणासाठी भाजी जेव्हा कमी राहिलेली असते तेव्हा तोंडी लावायला काय बनवायचं हा प्रश्न बऱ्याचदा पडतो. तर आजची रेसिपी या त्याच प्रश्नाचं उत्तर आहे. सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. इथे एक मोठा साईजचा बटाटा साल काढून आणि थोडे जाड काप करून घेतलेला आहे. ह्याच्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी एक वाटी घेऊन त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घेणार आहे. तुमच्या आवडीचा मसाला तुम्ही वापरलात तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, बस एवढेच मसाले आपण वापरणार आहोत. जास्त कोणते मसाले मी वापरलेले नाही आहेत. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही याच्यात आणखी ॲड करू शकता. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बटाट्याला व्यवस्थित लावता येईल अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर हे थोडंसं जाड वाटत आहे, यामध्ये थोडा आणखीन चमचाभर पाणी मी वापरणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही कन्सिस्टन्सी मला बरोबर वाटत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लिंबाचा रस सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता हा तयार मसाला आपल्याला बटाट्याला लावून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट वापरू शकता. दोन्ही साईडनी बटाट्याला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. दिसताना जरी आत्ता लाल भडक दिसत असेल तरी जेव्हा याला तळायला तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे, पिठात घोळवल्यानंतर याचा तिखटपणा तेवढासा जाणवणार नाही. आता व्यवस्थित हे सगळ्या बटाट्याला लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मॅरिनेट करून ठेवायचं असेल एक पंधरा वीस मिनिटं तर ठेवू शकता, अर्धा तासभर ठेवलं तरीही चालेल. पण मीठ मग शेवटला वापरा, कारण त्याला पाणी सुटल्यामुळे सगळे मसाले ओघळून येतात. हा मसाला एक्स्ट्रा राहिला आहे तो मी असाच ठेवून देणार आहे, तुम्ही पुढच्या भाजीसाठी वापरू शकता. दोन चमचे तांदळाचे पिठी घेतली आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही बारीक रवाही वापरू शकता. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे वरचं कोटिंग अळणी लागणार नाही. आता यामध्ये एक एक करून बटाट्याचे काप आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. सर्व कापांना सर्व बाजूनी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला जळणार नाही. एकाच वेळेला सगळे बटाट्याचे काप आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि मग तळायला सुरुवात करायची आहे. तळण्यासाठी मी एक पॅनवरती दोन चमचे तेल घेत आहे. तेल व्यवस्थित तव्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटे त्याला चिटकणार नाहीयेत.
आधी तवा गरम करून घ्यायचा आहे, तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि मग गॅस स्लो करून आपल्याला एक एक बटाट्याचे काप त्यावर लावून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप जेव्हा तव्यावर आपण ठेवतो तेव्हापासून ते ते शिजेपर्यंत गॅस अजिबात फास्ट करायचा नाहीये, नाहीतर खालतून करपतात. स्लो गॅसवरच ही सगळी प्रोसिजर करायची आहे. साईडून पुन्हा तेल सोडून चार ते पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचं आहे. एक साइड प-, एक बटाटा पलटून बघूया व्यवस्थित शिजला आहे का. बघा खालून छान कलर आलेला आहे. एक साइड आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता सर्व बटाटे पलटी करून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे पलटी करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला साईडून तेल सोडून घ्यायचे आहे. एक चमचाभर तेल पुन्हा वापरायचे आहे आणि पुन्हा झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचे आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाहीये. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचे आहे. मध्ये मध्ये जरी एकदा चेक केलं तरी चालेल. सुरीने आपल्याला चेक करायचा आहे बटाटा शिजला आहे की नाही ते. दोन तीन काप चेक करून बघायचे आहेत. तर इथे व्यवस्थित बटाटा शिजला गेला आहे. दुसऱ्या साईडून सुद्धा त्याला व्यवस्थित खालतून रंग आलेला आहे. म्हणजे आपले बटाट्याचे काप हे तयार झालेले आहेत. एक काप तुम्हाला उचलून दाखवते, बघा किती छान व्यवस्थित रंग आलेला आहे, कुठेही करपलेला नाहीये, कारण आपण मंद गॅसवरती हे काप शिजवलेले आहेत, त्यामुळे गॅस हा मंदच ठेवायचा आहे. हे काप प्लेटमध्ये काढून घेते. अगदी पाच मिनिटात तयार होतात हे, जास्त काही खटपट करावी लागत नाही आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.